नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आम्ही संघटनेच्या माध्यमातून मागील तीन ते चार आठवडे झाले प्रत्येक आठवड्याला एक व्हिडिओ पाठवून शेतकऱ्यांना मार्गदर्शनपर आम्हाला जे वाटत होतं ते आम्ही बोलत होतो. इथून पुढे हे सत्र प्रत्येक आठवड्याला आम्ही चालूच ठेवणार आहोत. यासाठी Jay Shivray Kisan Sanghatana चं यूट्यूब चॅनलवरून आम्ही हे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये तिढा शेती प्रश्नांचा हे पुस्तक मी तीन वर्षापूर्वी प्रकाशित केलं होतं. नेमका शेतकरी गरीब का आहे आणि गरीब का राहिला आणि इथून पुढं तो कधी श्रीमंत होईल हे यातून अगदी थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. अतिशय छोटं पुस्तक आहे. शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आपण गरीब राहतोय का तर आम्ही कारखानदारांनाच दोष देत, व्यापाऱ्यांना दोष देत बसतो. त्यांचा दोष आहेच, ते काय धुतल्या तांदळासारखे नाहीत, परंतु त्यामागे खरी जी अडचण आहे ती कायद्यांची, शेतकरी विरोधी कायदे. मान्य अमर हबीब यांनी या कायद्याविषयी स्पष्टता आणलेली आहे. त्यांनी बरीच पुस्तकं छापून त्यांचं कामही मोठं आहे. त्यातूनच आम्हाला अनेक गोष्टी माहीत होत गेल्या. वास्तविक शेतकरी गरीब राहण्याची काय कारणं आहे ते धो शेतक सरकारने केलेली धोरणं आणि ते कायद्याच्या रूपानं आपल्यामध्ये आपल्या मानगुटीवर ब बसवलेले आहेत. याचा मी ऊसाच्या माध्यमातून एफ आर पीची मोडतोड कशी केली हे अनेक वेळा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच अनेक प्रकारे शेतकरी शेतमजूर कायमच कसा दारिद्र्यात राहील, तो गुलामच कसं राहील हे इंग्रजांच्यापासून जे चालू आहे ते आज अखेर चालू आहे. याला सगळी सरकार जबाबदार आहे. कायदा जरी काँग्रेसनं बदलला असला तरी आत्ताच्या भाजप सरकारनं सुद्धा तो कायदा बंद करण्याचा प्रयत्न केला आहे असं कुठं दिसत नाही. मित्रांनो, माझं वारंवार सांगणं आहे, आपण जोपर्यंत सर्व अभ्यास करणार नाही शेतकऱ्याच्या पोरांनी तर पहिल्यांदा अशी पुस्तकं अनेक बाजारात असतील, हे माझंच वाचावं असं मी म्हणत नाही, तर अशी पुस्तकं वाचला तर तुम्ही वाचाल, नाहीतर आयुष्यभर गरिबी भोगाल, हे आमचं सांगणं आहे तुम्हाला. या पुस्तकाच्या माध्यमातून मी नको एफ आर पी हवी एम आर पी हा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्देश काय, सगळ्याच वस्तूंचे, पदार्थांचे व होणाऱ्या मोटरगाड्यांचे उत्पादन का उत्पादन होणाऱ्या वस्तूंचे दर त्यांचे मालक ठरवत असतात, त्या कंपन्या ठरवत असतात. मग आम्ही शेतकरी आमच्या शेताचा मालक आहे, आमच्या खळ्यावर आलेल्या धान्याचा बी मालक आहे, परंतु त्याचा दर मात्र हा मालक ठरवू शकत नाही. त्याचा दर ठरवणार असतं ते C A C P, commission for agriculture and price, म्हणजेच कृषी मूल्य आयोग भारत सरकार. या लोकांचं एवढं आमचं दुर्दैव आहे आमचं, हे दर ठरवणारे जे सिस्टम तिथं बसवलेले आहे, पाच सदस्य असतात, हे पाच सदस्य I A S दर्जाचे असतात, जरूर असावेत, आमचं त्याला विरोध नाही, परंतु त्या I A S दर्जाच्या लोकांनी कापूस एकाधिकार महामंडळ, आपलं साखर आयुक्त, बाजार समित्या यांच्याकडून उत्पादित होणाऱ्या मालाचे अंदाज घेतला जातात आणि त्यानुसार पुढील वर्षाची किंमत ठरवली जाते. त्याला आपण आधारभूत किंमत म्हणतो किंवा हमीभाव म्हणतो. हमीभाव हाच कमी भाव आहे हे मागील एका व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील अग्रगण्य असणाऱ्या शरद जोशी संघटनेच्या कार्यकर्त्या सीमाताई नरोटे यांनी पटवून दिलेलं आहे. आमचंही मत तेच आहे, आम्हाला हमीभाव नको, आम्हाला शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्च अधिक कुटुंब चरितार्थ खर्चाचा समावेश करून अधिक आमच्या कर्जाच्या हप्त्याचा समावेश करून मग शेतमालाचे दर ठरवायचे. याचे उदाहरण सर्व शेतमालाच्या बाबतीत आहे. आम्ही कायम म्हणतोय, नालासाठी घोडा घेतला ही पद्धत शेतकऱ्यांसाठी लागू झालेली आहे. म्हणजे आधी पक्का माल तयार करतात, त्याची किंमत ठरवतात, त्यावर कच्च्या मालाची किंमत ठरवली जाते. हे वास्तविक चुकीचं आहे. ऊस हा आमचा कच्चा माल आहे, परंतु साखरेच्या दरावर ऊसाची दर किंमत ठरवली जाते. असंच सर्व शेतमालाच्या बाबतीत आहे. वास्तविक हे चुकीचं आहे, म्हणूनच म्हटलं नालासाठी घोडा घेतला. आमच्या ऊसासाठी किंवा शेतमाल पिकवण्यासाठी लागणाऱ्या निविष्ठा त्या अगदी नांगरट, रोटर, सरी पाडण्यापासून असेल, मेहनत करण्यापासून, पेरणी करण्यापासून काढण्यापर्यंत सर्व वस्तूंचे दर अगोदर ठरलेले आहेत. वास म्हणजे उदाहरण, ट्रॅक्टर मालकानं किती एक एकराचा दर घ्यायचा अगोदर ठरवला आहे, अगदी नांगरट रोटरचा. बियाणं आम्हाला किती द्याय किती लागणार ते घ्यायचं ह्याचा दर त्या बियाणं निर्माण करणाऱ्या कंपनीनं ठरवला. लागणाऱ्या रासायनिक खतांचे भाव त्या सगळ्या कंपन्या अगोदर ठरवतात आणि यातून मग आम्ही शेतमाल पिकवायचा आणि त्याची किंमत मात्र सरकार ठरवतं. म्हणजे निविष्ठांचे दर ठरवायला स्थिरीकरण नाही आणि शेतमालाच्या किमतीवर स्थिरीकरण आहे. ह्या स्थिरीकरणामुळेच आम्ही आज अस्थिर झालो आहोत हे शेतकरी भावांनो पहिल्यांदा समजून घ्या. आम्ही अस्थिर का आहोत? आमच्या मागील पिढ्या कित्येक गेल्या, आजही आमची पिढी कर्जाच्या फिरवा फिरवीतच का? आम्ही वारंवार सांगतोय, गावात एखाद्यानं कापड दुकान टाकलं, किराणा मालाचं दुकान टाकलं, अगदी पानपट्टी टाकली, चहाची टपरी टाकली तरी त्यासाठी तो कर्ज घेत असतो. परंतु तो कर्ज अगदी दोन चार पाच वर्षात तो किमान फेडत असतो. म्हणजे त्याच्या उद्योगातून, व्यवसायातून त्याला नफा मिळतो, या नफ्यातून तो कर्ज फेडत असतो. मग आम्ही शेती इतकी वर्ष करतो, इतक्या पिढ्या करतोय, आमचंच कर्ज का फिटत नाही? आमच्या कर्जाची फिरवाफिरवीच का करावी लागते? हे तुम्ही लक्षात घ्या. वास्तविक यातच खरं आमचे मेख मारलेले. यासाठीच असणारे शेतकरी विरोधी कायदे दूर केले पाहिजेत. आम्ही या पुस्तकातून जे मांडण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे तो सर्वांनी वाचावा, कारण शेतमालाच्या किमतीचं स्थिरीकरण आता सांगितलेल्या उदा उदाहरणाप्रमाणे आमच्यावर बंधनकारक केलेलं आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या निविष्टांचं मात्र स्थिरीकरण नाही, त्याचे भाव वेळोवेळी वाढत जातात. अगदी दूध उत्पादनाबाबत हे हाच अनुभव आला आहे. दूध उत्पादकांना तर माझी विनंती आहे, दोन हजार एकवीस बावीस साली सरकारनंच माहिती अधिकारात माहिती दिली आहे. आमचे पुण्याचे मित्र सतीश देशमुख साहेब यांनी ती माहिती अधिकारात उघड आणली, उजेडात आणली होती. म्हैशीच्या दुधाचा उत्पादन खर्च कोल्हापूर विभागाचा ब्याऐंशी रुपये सांगितलेला आहे, वर आणि पैसे ब्याऐंशी रुपये साठ पैसे म्हणजे त्र्याऐंशी रुपये, आणि गायच्या दुधाचा उत्पादन खर्च हा त्रेचाळीस रुपये सांगितला. आता कायदा काय सांगतो, जी वस्तू रोज विकली जाते त्याला पंधरा टक्के नफा घ्यायचा अधिकार आहे कायद्यानं. मग ब्याऐंशी रुपये अधिक पंधरा टक्के नफा केला तर शंभर रुपयाच्या आसपास म्हशीच्या दुधाचा उत्पा दर मिळायला पाहिजे आणि गायच्या दुधाला पंचावन्न रुपये कमीत कमी दर मिळाला पाहिजे. हेही एकवीस बावीस सालचं आहे, आज त्यामध्ये वाढ झाली आहे. मग हा दर मिळतोय का? का मिळत नाही? याला सर्वस्वी कारण आपण सर्वजण जबाबदार, कारण आम्ही कधी हिशेब मांडत नाही, कधीही आम्ही त्याचा लेखाजोखा ठेवत नाही. आज किराणा दुकानदार मालकसुद्धा रोज किती माल विकला याचा लेखाजोखा ठेवतोय. सगळे कारखानदार कंपन्या सगळ्या त्याचा लेखाजोखा ठेवतात आणि नफा ठरवतात आणि त्याला धरून अनुसरून त्या वस्तूची त्या पदार्थाची किंमत ठरवली जाते. डाळी आम्ही निर्माण करतो, पण त्या डाळीच्या पिठापासून जम बनलेली भजी किंवा वडा खातो याची किंमत तो हॉटेल मालक किंवा तो गाडवाला निर्माण करणारा ठरवतो, परंतु त्या डाळीची किंमत ठरवायचा अधिकार आम्हाला नाही. अशा विविध तेवीस प्रकारच्या पिकांची आधारभूत किंमत हे सरकार ठरवतं, त्यांना आवश्यक वस्तू कायद्यामध्ये टाकलेला आहे आणि हा आवश्यक वस्तू कायदाच आमच्या गोत्याचा भाग झालेला आहे. तेव्हा हे कायदे जोपर्यंत दूर होत नाहीत तोपर्यंत आम्ही कधीही श्रीमंत होणार नाही. आम्ही एफ आर पी मागू दे, आम्ही हमीभाव मागू, आधारभूत किंमत मागू, प्या काही उपयोग नाही. म्हणजेच पॅरिटी प्राईस, पॅरिटी प्राईस म्हणजे समतोल भाव. समतोल भाव जोपर्यंत आम्ही मागणार नाही तोपर्यंत आमच्या कधीही श्रीमंत होणार नाही. याचं एकच उदाहरण जाता जाता देतो, अगदी अलीकडलं देतो, पूर्वीचं देत नाही, सत्तर एकाहत्तरचं. दोन हजार तीन चार साली त्या दरम्यान ऊसाचा दर होता दीड हजार रुपये टन आणि त्यावेळी सोनं होतं साडेचार हजार रुपये तोळा. त्याचवेळी प्राध्यापकांचा पगारही आठ दहा हजाराच्या आसपास होता आणि मास्तरांचा शिक्षकांचा पगार पाच ते सात हजार रुपयाच्या किमती दरम्यानच होता. अशा पद्धतीने हे समतोल भाव आहे. आज काय झालं पहा, आज म्हणजे तीन टन ऊस विकला की आम्हाला एक तोळा सोनं येत होतं. एका प्राध्यापकाच्या पगारात दीड तोळा सोनं येत होतं. एका शिक्षकाच्या पगारात एका पगारात एक तोळा सोनं येत होतं. त्यावेळी कापूसही होता त्याच दरम्यान आणि कापसाचा जरी तीन ते चार हजार रुपये प्रति क्विंटल होता, हळदीचा भावही तीन ते चार हजार रुपये प्रति क्विंटल होता, या दरम्यानच होता. म्हणजे एक क्विंटल कापूस किंवा एक क्विंटल हळद विकली की आम्हाला एक तोळा सोनं येत होतं. आज ती अवस्था राहिल्या का भावांनो? आज सोनं ए सव्वा लाखा रुपये तोळ्यावर गेलं आणि ऊसाचा भाव फक्त तिप्पट झाला, सॉरी दुप्पट झाला, पंधराशेचा तीन हजारावरच खेळतोय. कापूस सोयाबीन हे तीन चार हजाराचा सहा सात हजारावरच खेळतोय. मग ही तफावत का?
तर ह्याला म्हणायचे पॅरिटी प्राईस, समतोल भाव. ह्या समतोल भावाच्या प्रमाणात आमच्या शेतमालाचे दर वाढले पाहिजेत ही मागणी आपण केली पाहिजे. नोकरांना महागाई निर्देशांक आहे, असं दे आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, नोकर आमच्याच घरातील आहेत, परंतु तोच कायदा तीच व्यवस्था शेतमालाच्या बाबतीत का लागू केली नाही? ती लागू करण्याचा जर आपण मागणी केली तर नक्कीच शेतकरी श्रीमंत होईल. कारण या देशातील नोकरांना, अगदी आमदार खासदारांनाही महागाई भत्ता लागू झालेला आहे, त्यांना मागील सहा महिन्यामध्ये जितकी महागाई वाढली तितक्या पटीत महागाई भत्ता वाढवून दिला जातो. परवाच केंद्र सरकारने पंचावन्न टक्के महागाई भत्ता केलेला आहे. किती साधं गणित आहे बघा, म्हणजे महागाई पंचावन्न टक्क्याने वाढली केंद्र सरकारनंच मान्य केलं, मग आमच्या शेतमालाचे दरही पंचावन्न टक्क्याने वाढवा, एवढी तर मागणी करूया आपण, तेही परवडणार नाही. परंतु सांगण्याचा उद्देश आहे, जर शेतकऱ्या त्या सरकारी नोकरांना मागील सहा महिन्यामध्ये वाढलेल्या वस्तूंचे भाव, यामध्ये धनधान्य आहे, पेट्रोल डिझेलचा समावेश आहे, अशा अनेक गोष्टींचा समावेश करून किती टक्के महागाई वाढली हे ठरवलं जातं. वास्तविक शेतमालामुळं महागाई वाढत नाही हे पहिल्यांदा समजून घ्या. पेट्रोल डिझेल भाव, मोबाईलचे बॅलन्स, इलेक्ट्रिकचे बिलं, घरभाडं भत्तं हे शहरी जीवनमानाचे वस्तूचे भाव वाढतात. म्हणजे शहरी जीवनमान महाग झालं की त्यांचं जीवन महाग होतं, परंतु चुकीचं जोडलं की शेतमाल महाग झाल्यामुळं महागाई वाढते. शेतमालाचे भावच वाढले नाही तर महागाई झालीच कशी, हे भावांनो पहिल्यांदा समजून घ्या. म्हणून माझं सांगणं आहे, महागाई निर्देशक आम्हाला लागू करा, अशा अनेक मागण्या आम्ही केलेल्या आहेत, ह्या या पुस्तकातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी तरुण चळवळीतील शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, शेतकऱ्याच्या पोरांना विनंती आहे, तुम्ही शेती करत असाल अगर नसाल, ह्या शेतकऱ्याच्या जीवावर जगलात म्हणून सर्व समाजातील सर्व घटकांना आमचं आव्हान आहे, जोपर्यंत शेतकऱ्याच्या हातात आता चाना येणार नाही तोपर्यंत तुम्हाला दाना मिळणार नाही, लक्षात घ्या. आज आम्ही हतबल आहोत, आज आम्ही जात्यात आहोत, तुम्ही सुपात आहात. कारण कामगारांच्या विषयी सुद्धा कायदे केलेले आहेत, चुकीचे कायदे पाळणे पार पडणार. अलीकडे अनुकंपा भरती, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती, हे काय प्रकार आहे? सरकार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर द्या ना चालू आहे, मग घेतोय गेला अंबानी लगेच किंवा अदानी. तेव्हा माझं सर्वांना विनंती आहे, लोकशाही जागायची असेल, ह्या देशातील शेतकरी जगायचा असेल तर स्वर्गीय शरद जोशी यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणाला चालावं लागेल. यासाठीच आम्ही Jay Shivray Kisan Sanghatana च्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. हा प्रयत्न आम्ही मांडण्याचा प्रयत्न यापूर्वी केलेला आहे. इथून पुढे प्रत्येक आठवड्याला आम्ही असा एक एक व्हिडिओ शेअर करणार आहे, तो सर्वांनी ऐकावा, तो पुढे शेअर करावा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, अशी आमची Jay Shivray Kisan Sanghatana च्या वतीने आपणास विनंती आहे. जय जवान, जय किसान, जय शिवराय.